समाजकार्याचा निश्चय मनाशी बाळगून गेल्या 20 वर्षापासून श्री निलेश सांबरे यांनी जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या अंतर्गत समाज कल्याण व समाज परिवर्तनासाठी विविध सामाजिक तसेच शैक्षणिक उपक्रम राबवले आहेत. श्री निलेश सांबरे यांची ही संस्था संपूर्ण कोकणातील ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या पाचही जिल्ह्यात शिक्षण, आरोग्य, रोजगार, महिला सक्षमीकरण व शेती या पाच तत्वांवर काम करते. आजवर लाखो गरजूंनी संस्थेच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमाचा लाभ घेतला आहे. हे सर्व करताना कुठल्याही प्रकारची अपेक्षा न बाळगता अगदी निस्वार्थपणे निलेश सांबरेंचं हे कार्य अविरत सुरू आहे. विशेष म्हणजे संस्थेचे सर्व उपक्रम मोफत असून निलेश सांबरे हे स्वतः स्वकमाईतून ही संस्था चालवत आहे आणि आज याच कार्याची थेट महाराष्ट्र शासनाने दखल घेतली आहे. निलेश सांबरे यांच्या जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेला शासनाच्या शाहू फुले आंबेडकर पुरस्काराने गौरविण्यात आले आहे.
शाहू फुले आंबेडकर पुरस्कार 2022-23, संस्था जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था, पालघर.